अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्यासंबंधी माहिती जाणून घेणार आहोत. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी सात वाजून वीस मिनिटांनी अमावस्या लागत आहे आणि एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनी अमावस्या जी आहे ती संपत आहे. आता दर्श दर्श अमावस्या जी आहे म्हणजे उदयतिथीप्रमाणे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच असणार आहे, म्हणजे शनी अमावस्या असणार आहे. ही जशी सोमवती अमावस्या असते, आपण सोमवारी आली तर तिला सोमवती अमावस्या म्हटलं जातं, तसंच शनिवारी आल्यावरती शनी अमावस्या म्हटलं जातं. सोमवती अमावस्या ही आणि शनी अमावस्या या दोन्ही अमावस्या जरा जास्तच महत्त्व दिलं जातं, कारण सोमवती अमावस्या ही महादेवांना समर्पित असते, तर शनी अमावस्या जी आहे ती शनिदेवांना समर्पित असते. तर या दिवशी पितृशांतीसाठी देखील उपाय जे आहेत ते आपण करत असतो आणि पितृदोष घालवण्यासाठी या दिवशी केलेले जे उपाय असतात ते अतिशय प्रभावी असतात आणि त्याचा पुरेपूर आपल्याला फायदा होत असतो. तर बघा, आता दहीभाताचे जे उपाय आहेत ते कशा प्रकारे करायचे आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो कशासाठी करायचा आहे ते बघून घेऊयात आणि त्यानंतर तो कसा करायचा आहे हे जाणून घेऊयात. तर बघा, आपल्या घरामध्ये सातत्याने जर आजारपण येत असेल, प्रत्येक कामामध्ये जर आपल्याला अडथळे येत असतील, एखादं काम हाती घेतलं तर ते होता होता राहून जात असेल किंवा मग पैसा येत असेल पण तो टिकून राहत नसेल, तर मग समजून जावं की आपल्याला पितृदोष आहे. आणि प्रखर पितृदोष जो आहे म्हणजे प्रखर पितृदोष जर असेल तर अनेक प्रकारचे विधी जे आहेत ते केले जातात, जसं की नारायण नागबली आहे. पण बघा, नारायण नागबली करत करणं इतकं सोपं नसतं, त्यासाठी खूप खर्च देखील येत असतो आणि त्यासाठी वेळ देखील तेवढाच लागतो आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याला तो वेळ मिळेलच असं नाही. आणि बघा, आपली आर्थिक परिस्थिती म्हणजे आर्थिक अडचण जर असेल तर त्यावेळी आपण लगेच ह्या ज्या विधी आहेत त्या करू शकत नाही आणि ह्या विधी आपण त्यावेळेला जर करू शक शकलो नाही तर आपल्याला त्रास तर होणारच आहे. पण मग आपण जर विधी करू शकत नाही म्हणून आपण तोपर्यंत हातावर हात धरून बसू तर शकत नाही ना, काहीतरी हालचाल आपल्याला करायलाच पाहिजे. म्हणूनच आपण हे जे छोटे छोटे उपाय आहेत ते केले तर त्याने देखील आपल्याला बराच फरक जो आहे तो जाणवतो. तर त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने दहीभाताचे जे उपाय आहेत ते केले जातात आणि ते अमावास्येच्या दिवशीच केले जातात. त्यामुळे हा जो एकोणतीस मार्च शनी अमावास्या हा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आपला प्रखर पितृदोष जो आहे तो घालवण्यासाठी. आणि हा जो उपाय आहे तो तुमचा प्रखर पितृदोष घालवण्यासाठी तुम्हाला पुरेपूर मदत करणार आहे. तर बघा, यासाठी तुम्हाला एक मूठ तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहेत. आता उपाय करण्यासाठी जो आपण तांदूळ घेत असतो तो घेण्याची पद्धत बघा खरं तर अशा प प्रकारची आहे की जेवढा तांदूळ जो आहे तो आपल्या मुठीमध्ये घेता येईल तेवढा तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि हा तांदूळ जो आहे तो तेल आणि मीठ न घालता आपल्याला शिजवायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला हा भात जो आहे तो शिजवायचा आहे. भात शिजवल्यानंतर ह्या भाताचे चार पाच प्रकारचे उपाय जे आहेत ते करता येतात. आता तुम्हाला जो उपाय करणे शक्य होत असेल तो उपाय तुम्ही करू शकता किंवा मग सगळेच उपाय जर शक्य होत असेल तर तुम्ही सगळे उपाय देखील करू शकता. आता बघा, तुम्ही सगळ्या आणि सगळे उपाय करण्यासाठी हा जो भात आहे तो थोडा थोडा तुम्ही वापरलात तरी देखील चालेल, वेगळा शिजवायची गरज नाही आहे. फक्त बघा, उपाय करण्यासाठीचा जो भात आहे ना तो आपल्याला वेगळा शिजवायचा आहे आणि तुम्हाला खाण्यासाठीचा जो भात आहे ना तो आपल्याला वेगळा शिजवायचा आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की मी खाण्यासाठी जो भात शिजवणार आहे त्यातलाच थोडा भात मी उपाय करण्यासाठी वापरेन, तर असं करायचं नाही आहे. आपल्याला उपाय करण्यासाठी एक मूठ तांदळाचा तांदूळ जो आहे त्याचा भात तेल न आणि मीठ न टाकता आपल्याला शिजवायचा आहे आणि खाण्यासाठीचा जो भात आहे तो आपल्याला वेगळा शिजवायचा आहे, हे लक्षात घ्या. आता पहिला जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा, तर बघा, हा जो भात आहे आपण शिजवलेला जो भात आहे त्यामध्ये एक चमचा दही मिक्स करायचं आणि हा जो भात आहे तो एखाद्या केळीच्या पानावरती किंवा मग पत्रावळीवरती किंवा एखादी डिश घ्या जी तुम्ही या उपायासाठीच वापरणार आहात आणि त्यामध्ये हा भात जो आहे तो घेऊन त्यावरती दही एक चमचा टाकून ही डिश जी आहे ती दक्षिण दिशेला आपल्याला ठेवायची आहे. दक्षिण दिशेला अशा पद्धतीने ठेवायची म्हणजे पाण्याचा गोल करून त्यावरती आपल्याला ही डिश जी आहे ती किंवा मग पत्रावळी तुम्ही जे काही घेतलं असेल ते ठेवायचं आणि त्यानंतर पितरांना स्मरण करायचं, म्हणजे ओम पितृदेवाय नमः म्हणायचं आणि पितरांच्या नावाने हा जो घास आहे तो दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने पितरांचं स्मरण करून जर आपण हा उपाय केला तर निश्चितच पितृदोष जो आहे तो दूर होण्यासाठी मदत मिळते. आणि हा जो दहीभात आहे तो आवर्जून आपले पितरे येऊन खात असतात, त्यामुळे त्यांना एक प्रकारे आपण अशा स्वरूपात अन्नदान करत असतो. म्हणूनच दक्षिण दिशेला आपल्याला अशा पद्धतीने दहीभात जो आहे तो ठेवायचा आहे. आता हा जो भात आहे, दहीभात आहे, तो कावळ्याने खाल्ला तर खूपच चांगला आहे, पण जर दुसरे कोणते पक्षी येऊन खात असतील तर खाऊ द्या, काही हरकत नाही आहे. दुसरा जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा आहे, तर बघा, आपल्याला एक गौरी घ्यायची आहे आणि त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे आपल्याला आणि पेटवायचं आहे. आता गौऱ्या घेताना जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे छोट्या गौऱ्या देखील मिळतात, तर त्यातलाच छोटा तुकडा घ्यायचा आणि त्यावरती आपल्याला तूप टाकायचं आहे आणि पेटवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा जो दहीभात आहे त्यातला थोडासा शिंपडायचा आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे. अशा प्रकारे हा जो दहीभात आहे त्याचा जो वास आहे त्यानेच आपले पितृ जे आहेत ते सुखावले जातात असं म्हटलं जातं आणि हा जो नैवेद्य आहे तो पितरांपर्यंत पोहोचला जातो अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला हा उपाय देखील करणं खूप अतिशय सोपं आहे, त्यामुळे हा उपाय देखील तुम्ही करू शकता.
यानंतरचा तिसरा जो दहीभाताचा उपाय आहे तो कशा प्र प्रकारे आपल्याला करायचा आहे तर बघा, तुमची गच्ची असेल किंवा जर गॅलरी असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ठिकठिकाणी अशा प्रकारे थोडा थोडा दहीभात जो आहे तो ठेवायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरातील जे वास्तुदोष आहे ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. वास्तुदेवाचं स्मरण करायचं आहे. ओम वास्तुदेवताय नमः, पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि आपल्या गच्चीवरती म्हणजे चार पाच ठिकाणी आपल्याला प्रत्येक दिशेला थोडा थोडा दहीभात जो आहे तो ठेवायचा आहे. जर गॅलरी असेल तर गॅलरीमध्ये ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जरी दहीभाताचा उपाय केला तर वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळत असते. पुढचा जो उपाय आहे तो आपल्याला आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी करायचा आहे. तो कसा करायचा तर बघा, असाच आपल्याला थोडासा दहीभात जो आहे तो घ्यायचा आहे एखाद्या पेपर प्लेटमध्ये किंवा मग नारळाची जर करवंटी असेल तर त्यामध्ये घ्या आणि हा जो दहीभात आहे तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. हे आणि हे करत असताना कोणाशी बोलायचं नाही, फक्त घराच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आणि मनामध्ये सकारात्मक भाव ठेवायचे आहेत. असं केल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती जायचं, बाहेरच्या दिशेने उभं राहायचं, म्हणजे आपल्या घराकडे तोंड करून उभं राहायचं आणि आपल्याला मुख्य दरवाजावरून सात वेळेस हा जो दहीभात आहे तो उतरवायचा आहे. हे करत असताना श्री स्वामी समर्थ किंवा मग तुमच्या कुलदेवीचं स्मरण तुम्ही करू शकता. तुम्ही हा उतारा करायचा आहे आणि हा जो दहीभात आहे तो एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवायचा आहे, जेणेकरून एखादं मुकं जनावर येऊन हा जो दहीभात आहे तो खाऊन जाईल. अशा पद्धतीने दहीभाताचा उतारा केल्यामुळे आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. यानंतरचा पाचवा आणि शेवटचा जो दहीभाताचा उपाय आहे तो आपल्याला कसा करायचा आहे तर बघा, आपल्या घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल किंवा करती व्यक्ती जी आहे तिला प्रत्येक कामामध्ये जर अडथळे येत असतील किंवा विद्यार्थी असतील त्यांना जर सातत्याने अपयश येत असेल किंवा यापैकी तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नसेल तरी देखील घरातील प्रत्येक सदस्याची प्रकृती चांगली राहावी, प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कसा करायचा तर अशाच प्रकारे दहीभात जो आहे तो आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरून आपल्याला उतरवून घ्यायचा आहे आणि बाहेर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. याने देखील बघा आपल्या घरातील प्रत्येक सदस्याची निगेटिव्हिटी जी आहे ती निघून जाण्यासाठी आणि त्यांची प्रगती होण्यासाठी मदत मिळत असते. तर बघा, अशा प्रकारे दहीभाताचे तुम्हाला हे पाच उपाय सांगितले आहेत. यापैकी तुम्हाला जितके करणं शक्य होईल तितके तुम्ही उपाय करू शकता. फक्त एक लक्षात घ्या की शेवटचा जो उपाय आहे तो करताना भात जो आहे तो संपूर्ण संपवायचा आहे. आपल्याला पातेल्यामध्ये भात जो आहे तो शिल्लक ठेवायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने बघा उपाय केल्याने वास्तुदोष दूर होणार असतील, आपल्याला सकारात्मक अनुभव मिळणार असतील तर नक्कीच करून बघायला हरकत नाही आहे. यामध्ये मासिक धर्म असेल तर बघा घरातील दुसऱ्या कोण्या व्यक्तीला करायला सांगा आणि नसेल तर मग पुढच्या अमावास्येला करा. आणि सलग सहा अमावास्या जर तुम्ही अशा प्रकारे उपाय केला तर तुम्हाला सहा महिन्यामध्ये शंभर टक्के फरक हा दिसून येतो. तर अशा पद्धतीने करून बघा आणि अनुभव घ्या. व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.